चमचमीत आणि मसालेदार अशा कितीही भाज्या खाल्ल्या तरी hirvya palebhajanchi sir त्यांना येत नाही. हिरवी पालेभाजी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील एक आवडीचा पदार्थ आहे. म्हणजे त्या कोणत्याही असू देत, मेथीची असू दे, शेपूची असू दे किंवा तांदळाची असू दे, अशा भरपूर अशा हिरव्या पालेभाज्या आपल्याकडे भेटतात. आणि ही आता मी आजचीच रेसिपी बनवलेली आहे ती म्हणजे करडईची भाजी आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि सोबतच मऊसूत अशी भाकरी बनवलेली आहे. भाकरी आणि भाजी असं अप्रतिम हे जेवणाचं कॉम्बिनेशन आहे, याला कशाचीच तोड नाही. रात्रीच्या जेवणामध्ये हा बेत उत्तम असतो. आता इथं आपण करडईची भाजी अशा पद्धतीने नीट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण बाजारातून आणतो त्यावेळेस अशी नीट करून स्वच्छ धुवून घ्यायची. ज्यावेळेस कोणतीही भाजी आपण बनवतो हिरव्या पालेभाज्या चिरायच्या अगोदरच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता इथं अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. आता भाजीमध्ये घालण्यासाठी मी इथं भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचे असं जाडसर कूट करून घेतलेला आहे आणि भरपूर सारा लसूण आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे फोडणीसाठी. फोडणीसाठी हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर सारं लसूण घातल्यामुळे त्यांची टेस्ट आणखीनच वाढते. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीनं करडईची भाजी ही अगदी बारीक चिरून घेत आहे. बारीक चिरल्यामुळे काय होतं, आपल्याला जी भाजी शिजल्यानंतर अशी मोठी मोठी दिसत नाही, बारीक असल्यामुळे खायलाही खूप छान वाटतं म्हणून आणि शिजायलाही पटकन शिजते, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही गरजेनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. मी साधारणतः इथं 1.5 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा तर मिरची फोडणीमध्ये आपल्याला भाजून घ्यायची, नंतर आपल्याला लसूण भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, लसूण आधी टाकला तर तो करपला जातो, त्यामुळे पहिल्यांदा आपण इथे मिरची टाकून घेतलेली आहे, नंतर लसूण टाकून घेतला. आता याच्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचं जे कूट करून घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं आहे. ऑलरेडी भाजलेले शेंगदाणे आहेत त्यामुळे इथे जास्त वेळ काय भाजायची गरज लागत नाही. अगदी थोडंसं परतून घ्यायचं आणि असं परतल्यानंतर याच्यामध्ये जी बारीक चिरून घेतलेली भाजी आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये आपण कांदा वगैरे काही सुद्धा वापरणार नाही, डाळही वापरणार नाही. काही ठिकाणी डाळ वापरली जाते, डाळ वापरलेलीही छान लागते. मूग डाळ वापरली जाते, भिजवून मूग डाळ वापरली तरी भाजी छान टेस्टला लागते. परंतु मी अशा पद्धतीनेच बनवते, फक्त शेंगदाण्याचं कूट घालून आणि लसणाची फोडणी देऊन अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवते. आता याच्यामध्ये आपल्याला पाण्याचाही वापर करावा लागत नाही. ही भाजी अशी आहे की याला पाण्याची गरज लागत नाही. भाजी परतत असतानाच पाणी सुटलं जातं भरपूर प्रमाणात भाजीला. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल अशा पद्धतीनं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. शक्यतो कमी मिठाचाच वापर करायचा. ही भाजीची चव थोडीशी खारटसरच असते, त्यामुळे याच्यामध्ये मिठाचं प्रमाण ज्यावेळेस तुम्ही वापरता त्यावेळेस थोडंसं कमी प्रमाणातच वापरायचं आहे. मी तर अर्धा चमचाच मीठ वापरलेलं आहे एवढ्या साऱ्या भाजीला आणि परत हलवून घ्यायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतरही याला भरपूर प्रमाणात असं पाणी सुटतं मिठामुळेही आणि ऑलरेडी याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे भाजीमध्ये एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज लागत नाही. जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्येच ही भाजी शिजून होते. मात्र भाजी शिजवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि लो गॅसच्या फ्लेमवरती भाजी शिजून द्यायची आहे. आता दुसऱ्या गॅसवरती आता भाजी ठेवून दिलेली आहे आणि आपण परत गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. भाकरी ज्यावेळेस आपण भाकरीचं पीठ मळतो त्यावेळेस अशा पद्धतीनं उसळ घ्यावा लागतो, म्हणजे भाकरी मऊसूत होते. आता मी इथं 3 भाकरींसाठी एवढ्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ 2 वाटी पाणी उकळून घेतलेलं आहे. पाणी नेहमी उकळूनच घ्यायचं, ज्यामुळे काय होतं भाकरी अगदी मऊसूत बनून तयार होतात. असं उसळ घातलेलं पीठ आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचं, उलटण्याने मिक्स करून घ्यायचं, हात नाही लगेच घालायचा नाहीतर हाताला चटके बसतात. म्हणून इथं मी आता उलटण्याच्या मदतीनं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे उसळ घातलेलं पीठ आहे ते असं दाबून एका बाजूला परातीमध्ये ठेवू शकता किंवा दुसऱ्या बाउलमध्येही तुम्ही काढून घेऊ शकता. आता इथं भाकरी बनवण्यासाठी भरपूर मोठी ही परात आहे, त्यामुळे मी एका बाजूलाच अशा पद्धतीनं पीठ लावून ठेवलेलं आहे आणि त्याच्यातील थोडासा भाग घेऊन मी आता भाकरी थापून घेणार आहे. ज्यावेळेस आपण 3 भाकऱ्या बनवतो घरी त्यावेळेस तुम्ही चौथी भाकरी करण्याची कोणती आयडिया वापरता? म्हणजे आडमाड 3 असं काहीतरी असतं घरामध्ये सगळ्यांचं म्हणजे मत असतं की आडमाड 3 भाकरी करू नयेत, तर त्यावेळेस तुम्ही काय करता? किंवा आपल्याला असं वाटतं 3 भाकऱ्या आहेत तर आता कुणाला एक्स्ट्रा हवी असेल तर तुम्ही कशी बनवता? तर आज मी तुम्हाला इथं दाखवत आहे या व्हिडिओमध्ये एक छोटी भाकरी बनवत आहे मी नेहमी, ज्यामुळे काय होतं आडमाड 3 भाकरी होत नाहीत आणि कुणाला जरी कधीतरी एक्स्ट्रा भाकरी खायची गरज वाटली तर ती छोटी भाकरी अवेलेबल असते आपल्याकडे. म्हणून मी इथं छोटीशी एक भाकरी लास्टला बनवते, आडमाड 3 न बनवता चौथी भाकरी छोटी मी बनवते. अशा पद्धतीने आता एकाच हाताने मी इथं भाकरी थापून घेत आहे. कुणाकुणाला 2 हाताने जमत नाहीत भाकरी बनवायला, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने एका हाताने बनवू शकता. आता पीठ मी एका हातानेच मळून घेतलेलं आहे आणि इथं आता भाकरी आपली साईडने चिरू नये किंवा व्यवस्थित गोल शेप येण्यासाठी अशा पद्धतीने मी एका हात लावून एका हाताने अशी थापून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपली भाकरी थोडीशी मोठी होते त्यावेळेस एकाच हाताने अशी पटपट थापून घ्यायची, 2 हाताची गरज लागतच नाही. तुम्हाला जेवढी पातळसर अशी भाकरी हवी तेवढ्या प्रमाणात तुम्ही गोळा घेऊन भाकरीच्या पिठाचा अशा पद्धतीने भाकरी बनवून घेऊ शकता. अगदी भरभर अशी भाकरी थापली जाते एकाच हाताने. भाकरी थापत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची अशी आहे की आपण भाकरी ज्यावेळेस थापतो त्यावेळेस पूर्ण हाताचा वापर नाही करायचा, फक्त आपल्या बोटांच्या मदतीने आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. म्हणजे अगदी दिसायलाही सुंदर दिसते आणि भाकरी फुगतेही. आता इथं तुम्हाला दाखवतच आहे मी व्हिडिओमध्ये, मी आता ज्या पद्धतीनं बोटाने फक्त थापलेली आहे भाकरी, म्हणजे भाकरीवरती तुम्हाला दिसलंच असेल फक्त बोटांचे असे वण दिसतात. आता जो आपला हाताचा पाठीमागचा भाग असतो त्याने अजिबात भाकरी थापायची नाही, त्यामुळे पीठ असं दबलं जातं, त्यामुळे अजिबात भाकरी फुगत नाही. आता तुम्हाला इथं दिसतच आहे भाकरीवरती बोटाचे ठसे उठलेले आहेत. अशा पद्धतीने भाकरी नेहमी फक्त बोटाच्या मदतीनेच थापून घ्यायची. आता भाकरी एका साईडने भाजलेली आहे, आता दुसऱ्या साईडने आपल्याला तव्यावरतीच अशा पद्धतीनं भाजून घ्यायची आहे आणि अगदी टम्म फुगलेली आहे आणि याच्यातील वाफही गेलेली आहे. वाफ हाताला लागू नये याचीही काळजी घ्यायची आहे, नाहीतर आपल्या हाताला फोड आलाच म्हणून समजा. अशा पद्धतीनं अगदी परफेक्ट अशा टम्म फुगलेल्या मौसूद भाकरी बनून तयार होतात. आता ही लास्टची भाकरी आहे. ऑलरेडी मी 3 भाकरी करून झालेल्या आहेत, त्यामुळे मी ही लास्टची छोटी भाकरी बनवत आहे. आणि ही अगदीच म्हणजे छोट्या मुलीलाही बनवता येईल अशा पद्धतीची ही भाकरी असते आणि ही बनवतानाही खूप छान वाटते. अगदी छोटी भाकरी बनवायला खूप आनंद वाटतो. जर कोणाला जास्त भूक लागली तर ही भाकरी आहे जो तो प्रश्न सोडवणारी असते आणि दिसायलाही खूप छान वाटते, लहानपणीची आठवण करून देते ही भाकरी, म्हणून ही करायला भाकरी खूप आवडते. आता सोबतच आपली भाजी ही एका गॅसवरती जी ठेवलेली ती शिजून झालेली आहे. एका वेळेस 2 कामं करणे हे काही सांगणे वेगळे नाही एका स्त्रीला, महिलेला. ती रोजच ही करत असते. 2 हात तिचे नेहमी चालतच असतात काम करत असताना. अशा पद्धतीने आता आपलं स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. अगदी ही दुसरी ही भाकरी म्हणजे जी छोटी बनवलेली आहे ती ही भाकरी फुगलेली आहे. अशा पद्धतीनं आता करडईची भाजी bhakari आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवलेली आहे. सोबतच आता इथं द्राक्षेचा सीझन चालू आहे तर द्राक्षे खायला घेतलेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की.